बघा मंडळी, मिठाची शेती, मिठागर. हे बघा, मुंबईमध्ये मीठ तयार होतं आहे आणि ही सगळी मिठाची शेती आहे. सगळा समुद्र मिठाचा आहे आणि बरीच मंडळी काम करतायत. हे बघा, मिठाचे ढिगाच्या ढीग आहेत. हे बघा, इथं ढीग, तिथं ढीग. आणि तुम्हाला दाखवते फिरून. हे बघा, मिठाची सगळी शेती. आणि हा बघा, हा आणखी एक ढीग आहे मिठाचा. आणि बायका पण काम करतायत, म्हणजे टोपल्या टोपल्याने डोक्यावर आणून मीठ टाकतायत तिथं ढिगाऱ्यावर. तुम्हाला दाखवते. हे मध्येच काहीतरी आलं आहे, म्हणजे काहीतरी म्हणजे तेच मिठासाठी सुरक्षा आहे, माती वगैरे रस्त्यावरची उडू नये म्हणून, बाकी काही नाही. आणि हे बघा, तुम्हाला दाखवायचं तर हे बघा, बायका ते बघा कशा शेतावर काम करतायत, मिठाच्या शेतावर. ते बघा, डोक्यावर टोपलं घेऊन येत आहेत. आणि पुढे होऊन तुम्हाला दाखवते, त्या मिठाच्या ढिगाऱ्यावर मीठ आणून टाकतायत. हे बघा, गेली टाकून एक बाई. हे बघा, हे बघा, आली आली आली, एक बाई आली. हां, मिठाचं टोपलं घेऊन आली बघा. हे बघा, हे बघा, ती बघा टाकते आता. हो बघा, हा मिठाचा पूर्ण ढीग आहे आणि ही पूर्ण शेती आहे मिठाची. हा बघा, तिकडून टाकलं, पूर्ण मिठागर आहे हे. त्यांनासुद्धा आपल्या गावच्या शेतात कसं आपण काम करतो, पीक काढतो, तसंच हे मिठाचं पण असतं. त्यांना दिवसभर राब राब राबावं लागतं, मीठ तयार करावं लागतं आणि मग ते काढून वरचेवर सगळं व्यवस्थित जमा करून ढीगच्या ढीग इथे टाकतात आणि नंतर हे मीठ फिल्टरला जातं आणि नंतर आपल्याला त्या पॉकेटमध्ये मिळतं ते मीठ खायला. पूर्ण मिठाची शेती आहे बघा. म्हणून <laughs> मुंबईला समुद्राचं पाणी खारट असतं, त्याचं कारण हे आहे मिठामुळं. पण मिठाशिवाय चव नाही आपल्या जेवणाला, बरोबर की नाही? बघा, हा मिठाचा ढीग पूर्ण. थोडंसं जवळ जाऊन दाखवते तुम्हाला. हे बघा, त्याला आता नंतर फिल्टर केलं जातं. खडे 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 वेगळंच तयार झालं. चला, कशी आहे मिठाची शेती सांगा कमेंटमध्ये. आपण आपल्याला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनतीने आणि कष्टाने येऊन बनवला इथे व्हिडिओ. कंटाळा आला, गरम होते खूप, तरी पण.